जय हिंद विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो. तर सर्वप्रथम tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलचे 5 Lakh Subscribers complete झाल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. कारण या यशामागे आमची जेवढी मेहनत आहे त्या मेहनतीला साथ तुम्ही दिली, सपोर्ट तुम्ही केलात, म्हणून एवढ्या कमीत कमी वेळात म्हणजे 3-3.5 वर्षामध्ये हे सगळं शक्य झालेलं आहे. तर आपला हा आनंद खूपच मोठा आहे, गगनात मावेनासा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मग या आनंदाचा एक तुम्हाला फायदा म्हणून tikkar मराठीने आपली जी काही पोलीस भरतीची बॅच आहे, जिचं नाव आहे शौर्य बॅच, तर या बॅचवर तुम्हाला ऑफर दिलेली आहे, जेणेकरून ज्या विद्यार्थी मित्रांना अभ्यास खूप सारा करायचा आहे पण काही फायनान्शियल त्यांना प्रॉब्लेम असतात, त्याच्यामुळे ते बॅच घेऊ शकत नाही, तर त्यांच्या सगळ्यांसाठी ऑफर आहे की ही आपली पोलीस भरतीची सगळे विषय बेसिक टू ऍडव्हान्स शिकवली जाणारी जी बॅच आहे त्या बॅचवर ऑफर आहे की तुम्ही अख्खं एक वर्षभर आपली ही बॅच रेकॉर्डिंग स्वरूपात पाहू शकता फक्त 799 रुपयामध्ये. ज्या विद्यार्थ्यांचा थोडाफार अभ्यास झालेला आहे, कन्सेप्ट क्लिअर होणं बाकी आहे, मग त्यांना 1.5 वर्षाची आपली शौर्य बॅच पाहिजे असेल, म्हणजे 1.5 वर्ष तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ही बॅच बघू शकता. तर तुम्हाला ऑफर आहे की ही बॅच तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त 1199 मध्ये. त्याच्यानंतर जे विद्यार्थी मित्र एकदमच फ्रेशर आहेत, ज्यांची 12वी नुकतीच झालेली आहे आणि अभ्यास करायचा आहे, मग त्यांच्यासाठी ही शौर्य बॅच आहे 1499. या 1499 मध्ये तुम्हाला ही 3.5 महिने लाईव्ह चालणारी बॅच अख्खे 2 वर्ष तुमच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग स्वरूपात पाहायला भेटणार आहे. तर या तीनही ऑफर मर्यादित कालावधीपर्यंत आहे. 1 जुलै ते 10 जुलै पर्यंतच तुम्ही या ऑफरमध्ये ही बॅच विकत घेऊ शकता. ज्यांना ज्यांना बॅच घ्यायची आहे, आपली tikkar marathi app play स्टोअरला जाऊन डाउनलोड करा किंवा आपल्या या ऍपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, ऍप डाउनलोड करा, कारण या सगळ्या ऑफर ही बॅच ऍप मध्येच अवेलेबल आहे. काही प्रॉब्लेम येत असेल, अधिक माहितीसाठी आपला ऑफिस नंबर आहे 8233007373. या नंबरवर कॉल करा, बॅच बद्दल चौकशी करा, गायडन्स घ्या आणि आपल्याला हवी ती ऑफर त्याचा फायदा घ्या. Wish all the best. Jai Hind.